बेळंकी येथे जयंत चषक क्रिकेट स्पर्धेचा उद्घाटन सोहळा संपन्न. पाहूया आमचे एस टेन मराठीचे मिरज तालुका प्रतिनिधी श्री बाळासाहेब gurav यांनी दिलेला विशेष वृत्तांत. महाराष्ट्र प्रदेश शरद पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय जयंतरावजी पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या जयंत चषक क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवक नेते श्री विज्ञानदादा माने यांच्या हस्ते करण्यात आले. ही क्रिकेट स्पर्धा एक ते पाच मार्च अखेर संपन्न होणार आहे. या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक रुपये एकतीस हजार, द्वितीय क्रमांक रुपये एकवीस हजार, तृतीय क्रमांक रुपये अकरा हजार व चतुर्थ क्रमांक रुपये अकरा हजार व प्रत्येकी चषक अशी बक्षिसे ठेवण्यात आले आहेत. उद्घाटनानंतर कुची आणि आरग या दोन संघात आरग संघाने टॉस जिंकला. या उद्घाटन सोहळ्यासाठी तालुकाध्यक्ष वास्कर आप्पा शिंदे, बेडगचे कलगोंडा पडसलगे, सलगरचे उपसरपंच सुरेश बापू कोळेकर, माजी सरपंच राजाराम तात्या गायकवाड, खंडेराजूरचे पंडितराव बाबर आणि विलास चव्हाण, राष्ट्रवादी वक्ता सेल संताजीराव गायकवाड, बाळासाहेब उर्फ भैया गायकवाड, संजय पवार, काकासाहेब माने, पोलीस पाटील चंद्रकांत पाटील इत्यादी सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. या सर्व स्पर्धेचे व कार्यक्रमाचे आयोजन शिवशंभू स्पोर्ट्स बेळंकी यांच्या वतीने करण्यात आले आहे. उद्घाटनानंतर बोलताना विज्ञान माने म्हणाले,
आज बेळंकी येथे क्रिकेटच्या स्पर्धाचं उद्घाटन झालेलं आहे. महाविकास आघाडीतून सर्व पदाधिकाऱ्यांनी मिळून एक खूप चांगला उपक्रम इथं क्रिकेटचा राबवायचा प्रयत्न केलेला आहे. क मला वाटतं कमीत कमी एक पस्तीस संघ या स्पर्धेत सहभागी होणार आहेत. तालुक्यातून नाही तर जिल्ह्यातून सर्व खेळाडू, म्हणजे जी जिल्ह्यातली टॉप खेळाडू असतील ती इथं प्रत्येक संघामध्ये आयकॉन प्लेअर म्हणून किंवा विविध त्यांना जे काय सिल्वर प्लेअर, गोल्ड प्लेअर आहेत अशा पद्धतीनं केलेलं आहे. मला सर्व खेळाडूंना एकच सांगायचं आहे आणि आमचे जी पदाधिकारी आहेत सगळे, सगळ्यांची नावं घेता येणार नाहीत, की खेळाडूंनी हा खेळ जो आहे आ म्हणजे मागच्या कालावधीमध्ये आपण बघितला पाच दहा वर्षापूर्वी की टेनिस बॉलला काय करिअर न नाही अशा पद्धतीनं सगळी चर्चा होती किंवा वाटचाल होती. परंतु गेल्या दो एक वर्षापासून आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की टेनिस बॉल क्रिकेट जे आहे हे रणजी ट्रॉफीपर्यंत पोचलं. इंटरनॅशनलला शहा शारजामध्ये इंटरनॅशनल मॅचेस झाले आणि आपला सांगली जिल्ह्याचा विजय पावलेसारखा खेळाडू तिथं जाऊन man of the match Pakistan विरुद्ध घेतला आणि जगभरात त्यांनी स्वतःचं नाव लौकिक केलेलं आहे. त्याच पद्धतीनं आज आपण जे स्पर्धा इथं घेतोय असे विजय पावले असतील, आज मला सांगायला खूप अभिमान होतोय, जिल्ह्यातले पाच जे खेळाडू आहेत आज रणजी ट्रॉफीच्या टीममध्ये खेळतात आपल्या महाराष्ट्राच्या. तसेच एम पी एल नावाची स्पर्धा झाली, विजय पावलेंनी कधीही लेदर बॉलमध्ये एवढं नाव लौकिक केलं नव्हतं, परत टेनिस बॉलची त्यांची जी स्पीड आहे, त्यांचे जे व्हिडिओ शेअर झाले, म्हणजे एखादा टेनिस बॉलमधला सुद्धा उत्कृष्ट बॅट्समन, फिल्डर आणि बॉलरसुद्धा रणजी ट्रॉफीला खेळू शकतो आणि आयुष्यभर त्याला पन्नास हजार पेन्शन चालू होऊ शकते. अशा पद्धतीनं हा जो टेनिस बॉलचा खेळ आहे हा त्यांच्या भविष्यासाठी एक चांगल्या पद्धतीनं गुणवत्तेसाठी आणि आर्थिक बाबीसाठी आणि करिअर म्हणून आज आपण तुम्ही टेनिस बॉल हा क्रिकेट बघू शकता.
हे शक्य झालेलं आहे. आणि आपलेच जिल्ह्याचे पदाधिकारी असतील, हे सगळ्या गोष्टी माननीय शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र असेल किंवा भारत असेल, तसेच बजाज साहेब आज खजिनदार आहेत, तसेच मनोजबाबा शिंदेंनी खूप चांगली गुणवत्ता ओळखून वरती पाठवायचं काम त्यांनी करत आहेत. जयंत पाटील साहेबांचं खूप चांगल्या पद्धतीनं खेळाडूंना मार्गदर्शन आणि तिथं हेतू पुरस्कार त्यांना जॉब देणे, आर आर सी एफ असेल, जैन इरिगेशन असेल, अशा विविध संस्थांमध्ये सांगली जिल्ह्याची खूप खेळाडू आज तिथं आपल्याला तिथं लाभलेले आहेत. त्यामुळं मला सर्वांना एकच सांगायला आनंद होतोय की एक करिअर पॉईंट ऑफ व्ह्यूनं आपण खेळ बघूया. मी स्वतः क्रिकेट खेळाडू आहे म्हणून मी बे मला त खूप बेंबीच्या दाटानं तुम्हाला सांगतोय की मला खेळायचं होतं, परंतु कुठंतरी असतं ना की नाही जमलं मला, म्हणजे परंतु तुम्हाला आत्ता करिअर म्हणून तुम्ही बघू शकता. रणजी ट्रॉफीचे दारं तुमच्यासाठी लवकरात कमी वेळामध्ये लवकर उपलब्ध झालेले आहेत. I P एलसारखा प्लॅटफॉर्मसुद्धा आहे की टेनिस बॉलचे फक्त एम पी एलला नाही तर I P एललासुद्धा तुम्ही सिलेक्ट होऊ शकता, कारण की हे जे सगळं आहे स्कोरिंग हे ऑनलाईन आहे, वेगवेगळे संघटना यामध्ये काम करतात. त्यामुळं आमच्या सर्व महाविकास आघाडीची जी पदाधिकारी राजकीय असेल, आम्ही राजकारण हे कमी करतो, दहा टक्केच करतो, तर समाजकारण नव्वद टक्के करतो. त्यामुळं आमचा कुठंतरी तुम्ही वाप उपयोग करून घेऊन तुमच्या भविष्यासाठी सर्व खेळाडूंनी स्वतःसाठी आपण खेळ करूया. फिटनेस चांगला ठेवा, फिटनेस सगळीच फिट दिसतायच मला, असं काय कोण असं फिट नाही असं दिसत नाही, खरं फिटनेस स्वतःचा जपून चांगल्या पद्धतीने इंजुरीपासून आपण लांब राहून काहीतरी स्वतःसाठी आपण घडवूया आणि एक चांगला सांगली जिल्ह्यातला खेळाडू I P एलसारख्या प्लॅटफॉर्ममध्ये दिसावा अशी मी तुम्हाला एक विनंती करतो. Thank you.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.